अ, चेनाब ब्रिज हा जगात सर्वात मोठा ब्रिज आहे, जो रेल्वेचा ब्रिज आता बनलेला आहे आणि त्याची उंची जवळपास तीनशे एकोणसाठ मीटर उंच आहे. आणि त्याच्या काय काय परेशानी झाल्या होत्या, काय काय डिफिकल्टीज आल्या होत्या आम्हाला, काय कॉम्प्लेक्सिटीज होत्या त्या प्रोजेक्टबद्दल, त्याबद्दल ते अ, माहिती देण्यासाठी आम्ही आम्हाला इथे इन्व्हाइट केलं होतं. आणि अ, सांगायचं झालं तर आम्ही त्यांना बरेच माहिती पुरवल्यात की ज्यामुळे ब्रिजमध्ये काय अडचणी आल्या, जसं ट्रान्सपोर्टेशनच्या अडचणी झाल्या की अ, जागा म्हणजे रोड अरुंद होता आणि इतक्या उंचीवर काम कसं करायचं, इतक्या उंचीवर अ, तीन तीस तीस टनाचे सेगमेंट कसे उचलून ठेवायचे आणि त्याला जॉईंट कसं करायचं.
या ठिकाणी अ, चेनाब ब्रिजच्या अनुषंगाने दोन अ, महत्त्वाचे परिसंवाद अरेंज केलेले होते. त्याच्यामध्ये एक फाउंडेशन इंजिनिअरिंगच्या संदर्भात आणि दुसरा बेसिकली स्ट्रक्चरल आणि construction of the Chenab Bridge. तर अ, या हा पहिलाच कार्यक्रम जो पी एस सी एने या ठिकाणी अरेंज केला आहे, त्याला अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेला आहे. आणि बऱ्याच वेळा आपली तक्रार असते की इंजिनियर्सना कमी रिकग्निशन मिळतं, तर अ, त्या अँग त्या पार्श्वभूमीवर या अ, परिसंवादाचं जे आयोजन आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि या ठिकाणी दोन अतिशय व्याख्यात अ, विख्यात अशा व्याख्यात्यांनी त्या याच्यावरती दोन व्याख्यानं दिलेली आहेत. आणि पी एस सी ए ही जी नव्यानं सा स्थापन झालेली संस्था आहे, अ, ते या संस्थेच्याकडून असंच पुढं भरीव कार्य हो, त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो.
मी अजय कदम, मी सेक्रेटरी आहे पी एस सी ए म्हणजे प्रोफेशनल स्ट्रक्चरल इंजिनियर्स असोसिएशन या संस्थेचा. ही संस्था आम्ही नव्याने चालू केली, परंतु याच्यामध्ये जे काही आमचे संस्थापक आहेत ते अनुभवी आहेत. तीस ते पस्तीस वर्षाचा त्यांचा स्वतःचा प्रॅक्टिसिंग इंजिनियर म्हणून अनुभव आहे. या व्यवसायामध्ये काय अडचणी येतात लोकांना आणि या नॉलेज शेअरिंग एक दुसरं असतं आणि इतर व्यावसायिक अडचणी पण असतात. या सगळ्यांना एक काहीतरी अ, मार्ग काढण्यासाठी, एकमेकांची मदत करण्यासाठी म्हणून ही संस्था आम्ही स्थापन केलेली. त्याचबरोबर स्ट्रक्चरल इंजिनियरच्या बाबतीतलं अ, माहिती ही सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचावी, की त्यांचं महत्त्व काय आहे, डिझायनर म्हणून त्यांचं आवश्यकता काय आहे डिझाईनमध्ये, बिल्डिंगच्या डिझाईनमध्ये, याच्यासाठी ही संस्था आम्ही फॉर्म केलेली आहे. याच्यामध्ये थोड्याच दिवसात म्हणजे जवळजवळ एका महिन्याभरात सव्वाशेच्या वरती जास्ती मेंबर इथं जॉईन झाले आमच्या संस्थेला. आणि आज जर आपण बघितलं तर या इव्हेंटसाठी चिनाब ब्रिज भारताचा अभिमानास्पद एक मोठा ब्रिज आहे आणि त्याच्यावरती हे जे आम्ही प्रेझेंटेशन ठेवलेलं होतं, वक्ते स्वतः त्या ब्रिजमध्ये डिझायनर म्हणून भाग घेतलेले आहेत. जिओ टेक्निकल म्हणजे भूसौ सौर ह्याच्यातला माहिती असलेले जिओ टेक्निकल इंजिनियर आहेत, स्ट्रक्चरल इंजिनियर आहेत आणि त्यांनी स्वतः इथं काय काय घडलं त्या अ, कॉन्फ या प्रेझेंटेशनमध्ये किंवा तिथं जागेवरती काय घडलं हे स्वतः सांगितलेलं आहे. याच्यामध्ये जवळजवळ चारशेच्या आसपास आमच्याकडं आज लोक इथं हजर राहिली आणि कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रसिदा प्रतिसाद मिळाला. आमचं रजिस्ट्रेशन आम्हाला बंद करावं लागलं शेवटी. इतक्या लोकांनी ह्याच्यात भाग घेण्याची इच्छा दर्शवली, परंतु हॉल लिमिटेड होता आणि त्याच्यामुळं आम्हाला एक काय काल कालच आम्हाला ह्याचं रजिस्ट्रेशन बंद करावं लागलं. अतिशय छान झाला कार्यक्रम. सगळ्यांनी आम्हाला तसं माहिती हे पण सांगितलं की कार्यक्रम छान झाला म्हणून आणि वक्त्यांची जी काही माहिती दिली ती सर्वांना खूप आवडली. तर अतिशय छान झाला कार्यक्रम. धन्यवाद.
Yeah, good evening. Uh, Professional Structural Engineering Association, they have organized a fantastic program. It's an evening program covering the aspects of the mega and iconic structure called Chenab River Bridge. So this is an iconic structure and pride of India. Definitely, and it's a pride that he as a geotechnical designer, he as a structural designer had been involved in this project. It's a pride of India because all the innovations, all the creativity of the gigantic magnitude has gone into construction of this river bridge. And that's it makes it first of its kind in India. You'll be amazed to see that the information this bridge has is close to a P H D research topic of five hundred numbers. Number of papers that has come out of this project is close to forty to fifty, and the number is still increasing. The innovations, the new things had been introduced in this river bridge. A challenge is unparalleled in the history of construction of India. We started in an old time at two thousand four and then climbed up and picked up the pace after two thousand fourteen and completed in two thousand twenty-two. The challenge of COVID was cannot be comprehended. It spoke of unity in diversity. We could work as a cohesive unit despite the challenges put up by COVID. It's a faith that yes, India can go ahead, whatever be the challenge. And the confidence that India has is definitely in form of a symbol, an icon called Chenab River Bridge. Thank you very much. Thank you.